नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी सकाळी बघा एकदम फ्रेश वातावरण झालंय. सकाळचे वाजलेत आता 8. इकडे काय चाललंय आज? खेंगाट. आजच असतं काय खेंगाट? बर. आज खेंगाट आहे मित्रांनो. खेंगटाला काय काय टाकते?
आता घेवडा, चाकवत, वांगी, बोर, गाजर, परत न वाटाणा, पावटा, हे तीळ टाकायचं.
ते टाकून भाकरी करायची आणि खायचं गप्पा गप्पा.
भाकर का तीळ टाकून ह्यात बी टाकायचं आणि त्यात बी हुरडा, असं सगळं टाकायचं साहित्य टाकायचं.
हा, सकरात उद्या आहे पण खेंगाट आजच असतं ना.
शेंगा टाकायचं.
हा, आईचं चाललंय खेंगटाचं नियोजन. आता चला, काय झालंय मित्रांनो, काल पण गेलतो तात्कालमध्ये, तिकीट काय आम्हाला भेटलं नव्हतं. रिझर्वेशन बाकीचं सगळं फुल आहे. आता आज पुन्हा निघालोय. आज बहुतेक भेटल, म्हणजे तिथं आज नाही काय अडचण येणार, आज फिक्सच भेटते. रेशमी कुठे गेली? आता आम्ही निघालोय बारामतीला. ते ना बाहूला आता आमच्यामुळे आहे ना दोन तीन यावं लागले बारामतीला, कारण ते असलं म्हणजे ती कळते ना तिकीट काढायचं ही ती. आम्ही आम्हाला बी कळेल, विषय ते नाही, पण असं दे जरा त्याला गाड्याला माहिती लय जरा थोडंसं नेमकं कसलं घ्यायचं कसलं नाही. रेशमाचं चाललंय इकडं. काय गुरांचं होय? झाडून काढायचं बघ. काय ह्या कोंबड्यांनी नको केलं. ते गेलं ना गोट्यात की साडेसाती चालू होती लगेच. ती कोंबड्या ती कोका क्वान कालवान नको नको करते ती नुसती. ती बायकोला किती वेळा सांगितलं कोंबड्या नको त्या. कोंबड्या म्हणजे साडेसाती. नाही काय करते? हा, ज्ञानेश्वरी उठली. बर, ज्ञान उठली. चहा आजीने केला नाही मला. 9 वाजले आता. येईन भाऊ येईल, बारामतीला निघायचं. आज तुम्हाला धावतो रेल्वे स्टेशन. ते दिवशी धावायचं राहिलं, आज धावतो तुम्हाला, नाही काय अडचण. पण ते रेशमा बरं, जाऊ ना तिकीट काढायला.
8 दिवस झाले जाताय रोज.
हा की नाही तर परत म्हणायची.
मी नाही काय म्हणत, मी काय तुमच्याकडे आहे होय.
बरं, हा, तिचं नाही काय, जावं म्हणते कुंभमेळ्याला, तसं काय नाही टेन्शन. ज्ञानेश्वरी आताशी आंघोळ करायला लागली. बरं, नेनी करते आंघोळ. अरे रे, सूर्य डॉन काय अजून उठला नाही. मी निघालोय, भाऊ येत आहे रस्त्यावर. तुम्ही म्हणसाल ती येत आहे कशाला? अगं किती रस्त्यावर लावलं नाही पाणी. मॅटर असा आहे की इन भाऊला रोजच ते पोरग पिपीत शाळेला आहे त्याचं, त्याला पोराला सोडायला रोजच जावं लागतंय. आणि त्याची आई, इनुभाऊची आई 5-6 दिवस झालं ॲडमिट होती दवाखान्यात बारामतीत. मी दवाखान्यातलं काय दावलं नाही. मग त्याला रोज सकाळचं संध्याकाळचं डबा बी घेऊन जावं लागतं या, असा बी मॅटर आहे. त्याच्यामुळं मग मी 2-3 वेळा गेलतो त्याचबरोबर. असा मॅटर आहे. म्हणजे त्याची आई आहे ॲडमिट आणि पोराला बी सोडायला जावं लागतं शाळेत. हा, सोडायचं आहे त्याच्या आईला बी नेमकं. मग ती कामात कामं होते तीत ना, असा विषय. आज म्हणजे 13 खरं, आजपासून कुंभमेळा चालू झाला असं म्हणलं तरी काय अडचण नाही. उद्यापासून, उद्या पहिली आंघोळ आहे. असं आहे, सकरात बी होईल आणि गेलो आता माघारी कवा येतो आणि कवा नाही, असं विषय. मी म्हणचाल तुझी गाडी कुठे? आता माझी गाडी, आमची गाडी आहे संध्याकडे, संध्याच्या दारात असते संध्या. असं द्या, संध्याला कसं आहे आता ते महिनाभर आम्ही जवळ येत नाही तोपर्यंत ती गाडी संध्याकडेच असं आहे. बंडू आलाय आपला मित्र, कुट्टीवर आलाय आता. थांबा ना. काय हो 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 म्हणलं, ब्रेक लागतोय का नाही?
थांबलो की.
थांबलंय. दडा दडा वाटतंय का रे ह्या रोडने जरा दडा?
काय?
हा, असं नाही. काय म्हणतो, कुठं चाललाय?
पाहिजेच व्यायाम होतोय.
ये असं दे, असं दे, हा?
हा.
मग तिकडं आहे, एवढा पाहिजे तच थोडा खराब.
तिकडे आहे की डांबरी? हा, थोडा.
लय बी चांगलं देऊन काय उपयोग आहे?
घराजवळ आलेलं कळतंय.
तेवढं आहे, घराजवळ आलेलं कळतंय. हाय. चला ना ना, चला.
मग काय चाललंय?
काय नाही, निघाले बारामतीला. तीन भाऊ काय आला तिकीट काढायला, चाललोय कुंभमेळ्याला.
हा, बघितलं सकाळी.
निघाले वर्षातला कुंभमेळा आहे तो.
12 नाही, मोठा आहे कुंभमेळा.
12 वर्षांनी लागतो तोच आहे ह्यो.
नाही, मोठा आहे.
पण लय मोठा आहे, लय भयंकर आहे.
पण ते 12-12 वर्षाच्या पुढचं काय?
98201794. अथर्वची शाळा आहे इथं. पुढे बघ. चला, आता इथनं दवाखान्यात जायचंय. आज पेशंट धावतो तुम्हाला, आज सोडायचंय वाटतं, आहे ना? पेशंट धावतो तुम्हाला. इकडे बघा वहिनी, आता हसायला लागले ते ना मागच्या 2-3 दिवसात. होय भाऊ.
असल्या अवताराचा.
असू दे की, मला म्हणते ते पेशंटच दावा नाही तू. हं? नुसतं दवाखान्यात आलो आणि दवाखान्यात गेला. बघा पेशंट कसं हसतंय. झालंय, नीट झालंय पेशंट. आज आज सोडायचंय आता. होय होय. हा? दवाखान्यात ना आता थेट रेल्वे स्टेशनला चाललोय. तुम्हाला रेल्वे स्टेशन लावतो बारामतीचं. काम चाललंय का, इंजन झाकून ठेवले, पाट्या फिट्या निघल्या तर पण सिस्टमॅटिक चाललंय रेल्वे स्टेशनचं काम. पाडून लोक परत केलं. आम्ही आलोच नाही रेल्वे. आता सध्याला काम चाललंय, रेल्वे आलेली दिसते, काम चाललेलं दिसते. आता आम्ही तिकीट काढणार आहे. रिक्षावाले रेल्वे आल्यामुळं काय झालंय, सगळीजण बघता का व्हिडिओ?
बघतो जरा, म्हणून तर ओळखलं लगेच तुम्हाला.
आता चाललोय कुंभमेळ्याला, ते तिकीट काढायला आलो.
बरं बरं, चालतंय.
असं नाही. असं ते ओळखीचे व्यक्ती तिथे बी.
असं नाही, तिकीट काढायचं चाललंय. इकडे रेल्वे बघा, रेल्वे, बारामतीची रेल्वे. आताच रेल्वे आली आहे. मला वाटतं इंजन आता पलटी होते, पॅक झालंय सगळं आणि इथं काम चाललंय ना, त्याच्यामुळं कसं झालं विषय थोडंसं हाय. आमचं तिकीट काढायचं चाललंय. इथं तिकीट काउंटर आहे, असं फॉर्म भरून द्यावा लागतोय. आता सबमिट करा. तिकीट भेटलं बरं का तात्कालमध्ये. प्रेमी होय भाऊ, झालं तिकीटचं काम झालं. 15 तारखेला सकाळच्या रेल्वेचं, रात्रीचं काय भेटलं नाही, पण तिकीट बी वाढीव जरा भेटलं. असं नाही, आता काय करणार. तिकीट भेटलं, दवाखान्यातनं गेलो, सकाळचं खाल्लं नाही, वडापाव खावा म्हणून हा लावा, वडापाव खावा म्हणलं मस्त. वडापाव, जीवाचा वडापाव फक्त 10 रुपये. आता वाजल्या 2, चालवलंय पेशंट घरी. होय भाऊ, निघालोय आता घरी, आलोय आता घरी. आता तिकीट झालं फायनल म्हणायचं. गार्डन फुलले आता घरी तर काय. चला गाडी, आज खेंगाट खायचं आता. सकाळी खाल्लाय वडापाव, पण म्हणलं खेंगाट खावं. खेंगाट खेंगाट बघा कसं खेंगाट, बाजरीची भाकरीन खेंगाट. 6 वाजून गेले तर अंधार पडायचा टायमिंग झालाय मित्रांनो. काय झालं, झोपलो जरा निवांत, खरं सांगायचं. आता जायचंय उद्याच्याला म्हणलं, तिकीट बी भेटलं. उद्या नाही, परवा दिवशी सकाळी म्हणायचं. उद्याचा दिवस अक्का आहे 14 तारखेचा, असं म्हणलं तरी काय अडचण नाही. रेशमा काय करते? चहा.
चहा करते, चहा.
बरं, रेशमाचा चाललाय चहा. चहा. आईचं काय चाललंय? आईने तिकडे जाळ केलाय, स्वच्छता चालली आईची. ठीक आहे, इथं जाळून टाकलं सगळं, सगळं तिकडलं स्वच्छ स्वच्छ करून टाकले सगळं. नेहमीच काय चाललंय इकडे? मेहंदी सक्रातीला. काय कमाल झाली गाड्या आता, ती कवा मोबाईल मध्ये बघायची आणि कवा काढायची, लईच अवघड आहे बाबा देवा पांडुरंग. संध्या आलाय, संध्या रोज सकाळचं लवकर जातो. आणि काय चिवे, काय करते? चहा पिलोय आता, चहा पिऊन. काय ग बा? काय नाही अगं, काय तरी बोल, गुड नाईट तरी म्हण.
Good night.
Good night. बर, काय म्हणते अश्विनी?
काय नाही, काय म्हणू?
काय मटण आहे काय का? उकडले.
मटण नाही, केंगाटे.
हा हा, खेंगट. सॉरी, मला वाटलं रविवार आहे आज.
सोमवार आहे आज.
रविवार नाही, सोमवार.
सोमवार घ्यायला मी तर वार विसरून गेलोय, भांबावलोय मी.
तू का जायचं का?
जायचं संध्या.
निघालं निघालं ती.
जायचंय लागा. चंद्र बघ कसं आलाय कुठं चंद्र. जायचंय संध्या काय नाही.
आज काय आहे?
हा? चिकट टेप कर काढली रे?
हा काढ नको, नाही ते जाईल पडून. आता काही नाही, संध्या आता संध्याच मालक झालाय गाडीचा. तर आम्ही नाही महिनाभर संध्याच संध्याच हिंडवतोय गाडी. आम्हाला घालवा यावं लागेल संध्याला उद्या दौंडला कनी कनी. इकडे फिरव माझ्याकडे. मीच 10 दिवस झालं गाडीला हातच लाव. हा. काय मित्रांनो, मग तुम्ही म्हणताल पण काय इलेक्शन मध्ये इतकं हिंडलोय की तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, किकलोय सकाळी उठल्यापासून संध्याकाळी गाडीत इरबळ गाडीत. त्याच्यामुळे आता कुंभमेळा जायचंय, मग गाडी सुट्टी सगळी सुट्टीच घेतली होती ना, त्याच्यामुळे गाडीत काय असं हिंडायला काय वाटत नाही. सकाळी गेलो तो भाऊची, मला गाड्याला नाही कमी, मला कोणी येतं न्यायला कोणी, पहिल्या बी गाडी नव्हती, टू व्हीलर बी तवा बी कोणाच्या गाडीत नाही हिंडवायचो, तुम्हाला तर माहितीच आहे. असं आहे. काय बसून रस्त्यावर संध्या का संध्या तुझ्या नाव करून टाकू बरं, तुझ्या नाव करून. आज काय समधीकडे खेंगाटच खेंगाट. हा, सक्रातीच्या आदल्या दिवशी खेंगाट असते होय. टान
एक तर कसं वाचलाय बोल वाटाणा आणि घेत तासभर बोलायचं आणल्या.
काय?
काय आहे, बघू आम्हाला तरी. विमानाचं तिकीट काढल्या का दाखवताय राव तुम्ही तर.
हा?
होय.
टान टाडा.
अहो आम्ही विमानाचं तिकीट काढलं तरी माझं तर दाखवायचं ध्यान नाही, तू रेल्वेचं काढलं तरी दाखव, माझ्या ध्यानातच नाही. माणसं काढायची सेल्फी टाकायची, मी म्हणजे अशी का करते का, माझ्या ध्यान नंतर ध्यानात आलं.
काय?
ते तिकीट दाखवून ही असं दाखवते.
वाजल्यात 8. कपडे इस्त्री करून आत्ता जाणतो, कारण मॅटर असा झालाय की उद्या त्याला इरब होणारच नाही ती, किंवा आता टाकून आलं तर ती करून ठेवीन, कारण 10 एक शर्ट म्हणल्यावर आणि एक शर्ट तिथं कसं आहे 2 दिवस तरी जाईल असं झालं पाहिजे नियोजन. अन्य अन्य पिन काढ लाकडीहून येतो इस्त्री करून मस्त मध्ये खटकट टकटक मध्ये.